नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. रिलायन्स पॉवर. रिलायन्स पॉवर आणि रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चर बोर्डाच्या पुनर्रचनेची घोषणा केली आहे. कंपनीच्या संचालक मंडळात 4 नवीन संचालकांचा समावेश झाला आहे. रिलायन्स पॉवरचे CFO Ashok पाल यांची कंपनीचे कार्यकारी संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. सोमवारी रिलायन्स पॉवरचा शेअर 5% घसरणीसह 34.13 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Kitex garment limited. Kitex garment limited ही कंपनी कपडे बनवण्याच्या व्यवसायात आहे. सध्या ही कंपनी जगातील दुसऱ्या क्रमांकाची लहान मुलांचे कपडे बनवणारी कंपनी आहे. कंपनी आता युनायटेड स्टेट्समध्ये ऑपरेशन सेट करण्याच्या प्रक्रियेत आहे. कंपनीच्या बोर्डाची बैठक 22 नोव्हेंबर 2024 रोजी होणार आहे. या बैठकीत कंपनी बोनस शेअरच्या बाबत निर्णय घेणार आहे. यापूर्वी कंपनीने 2017मध्ये बोनस शेअरची भेट आपल्या गुंतवणूकदारांना दिली होती. कंपनीचा शेअर जून 2024 पासून झपाट्याने वाढत आहे. ऑगस्ट 2024 मध्ये शेअरची किंमत 250 रुपये इतकी होती, तर आता नोव्हेंबरमध्ये शेअरची किंमत 600 रुपयांच्या पुढे गेली आहे. सोमवारी कायटेक्स गार्मेंटचा शेअर 0.58% घसरणीसह 604.90 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. GMR airports. कंपनीच्या म्हणण्यानुसार ऑक्टोबरमध्ये विमानाने प्रवास करणाऱ्यांची संख्या झपाट्याने वाढली असून 10.7 दशलक्ष प्रवाशांनी प्रवास केलाय. ऑक्टोबरमध्ये प्रवासी वाहतूक 5% वाढून 1.07 कोटी झाली आहे. सोमवारी GMR एअरपोर्टचा शेअर 1.5% वाढीसह 77.99 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. शिल्पा मेडिकेअर. शिल्पा मेडिकेअर कंपनीच्या unit Shilpa pharma life sciences लिमिटेडला EDQM म्हणजेच European director of the quality of medicine and healthcare कडून API ऑक्ट्रिओटाईडसाठी मान्यता मिळाली. ऑक्ट्रिओटाईड हे औषध अतिसार आणि कर्करोगांच्या आजारात वापरले जाते. सोमवारी शिल्पा मेडिकेअरचा शेअर 1.36% घसरणीसह 861 रुपयांच्या पातळीवर बंद झाले. PG Electroplast limited. PG Electroplast limited कंपनीची संपूर्ण मालकीची उपकंपनी PG टेक्नोप्लास्टने इलेक्ट्रिक वाहन असेंब्ली आणि लिथियम आयन बॅटरी असेंब्लीमध्ये प्रवेश केला आहे. कंपनीने स्पिरो मोबिलिटीच्या भारत EV तयार करण्याच्या म्हणजेच इलेक्ट्रिकल व्हेकल तयार करण्याच्या निर्णयासाठी एक विशिष्ट उत्पादन सुविधा विकत घेतली आहे. यासाठी कंपनीने स्पिरो मोबिलिटीसोबत निश्चित करार केला आहे. सोमवारी PG Electroplast लिमिटेडचा शेअर 1% घसरणीसह 623 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.
ITI limited. Telecom equipment आणि इन्फ्रा सर्व्हिसेस क्षेत्रातील कंपनी ITI लिमिटेडला उत्तराखंडमधील mining digital transformation and monitoring सिस्टीमसाठी 95 कोटी रुपयांची ऑर्डर मिळाली आहे. सोमवारी ITI लिमिटेडचा शेअर 0.5 टक्क्यांच्या घसरणीसह 290 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.